नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वेतन प्रदान अधिनियमासाठी अध्यादेश काढायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 10 पेक्षा जास्त कर्मचारी असणाऱ्या संस्थांना करावं लागणार रोखविरहित वेतन प्रदान. केवायसी निकष पूर्ण करणारे बँक ग्राहक आता जुन्या चलनात 5,000 पेक्षा जास्त रक्कम भरू शकतील, रिझर्व्ह बँक. तामिळनाडूच्या मुख्य सचिवांच्या मालमत्तेवर छापा, निकटवर्तीय शेखर रेड्डी यांना अटक, 134 कोटी रुपये जप्त. अण्वस्त्र वाहून नेणाऱ्या देशी बनावटीच्या निर्भया क्षेपणास्त्राची ओदिशामध्ये यशस्वी चाचणी. राहुल गांधी यांनी पंतप्रधानांवर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप बिनबुडाचे, ऑगस्टा वेस्टलँडवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न, रविशंकर प्रसाद. चिक्की खरेदीत कथित भ्रष्टाचार प्रकरणी पंकजा मुंडे यांना क्लीन चिट, सरकार भ्रष्टाचारांना पाठीशी घालत असल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा आरोप. गोंदिया बाजारपेठेतल्या हॉटेलला आज पहाटे लागलेल्या आगीत 7 जणांचा मृत्यू. आणि लेखक आसाराम लोमटे यांना यावर्षीचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. पाहूया सविस्तर वृत्त. वेतन प्रदान अधिनियम आणि शत्रुसंपत्ती अधिनियमाबद्दलच्या अध्यादेशांना केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली आहे. वेतन प्रदानाबद्दलचा अध्यादेश कायद्यात रूपांतरित झाल्यानंतर 10 पेक्षा अधिक कर्मचारी असणाऱ्या संस्थांना कर्मचाऱ्यांचं वेतन धनादेशाद्वारे अथवा थेट खात्यात जमा करावं लागणार आहे. रोकडविरहित अर्थव्यवस्थेसाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरेल. शत्रू संपत्तीविषयी सुमारे 50 वर्षांपूर्वीच्या कायद्यात सुधारणा करण्यासाठी अध्यादेश काढायला मंत्रिमंडळानं आज संमती दिली. युद्धानंतर पाकिस्तान किंवा चीनला निघून गेलेल्या लोकांच्या संपत्तीचं हस्तांतरण, वारसा आदी विषयातल्या दाव्यांचा निपटारा यामुळे शक्य होणार आहे. भारतीय उद्यम सेवा नावाची एक नवी सेवा सुरू करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. या सेवेमुळे स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया आणि मेक इन इंडिया उपक्रमांना गती मिळू शकणार आहे. केवायसी अर्थात ग्राहकाच्या तपशीलवार माहितीचे निकष पूर्ण करणाऱ्या ग्राहकांना आता जुन्या चलनी नोटांद्वारे 5,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम बँकेत भरता येऊ शकणार आहे. रिझर्व्ह बँकेनं आज जारी केलेल्या परिपत्रकात अशा ग्राहकांना ही मुभा देण्यात आली आहे. या संदर्भात आरबीआयनं 19 डिसेंबरला परिपत्रक जारी करून 30 डिसेंबरपर्यंत केवळ एकदाच 5,000हून अधिक जुन्या चलनातील रक्कम भरण्यास मान्यता दिली होती. आता त्यापासून सूट मिळाली आहे.
कर चुकवेगिरी केल्याप्रकरणी प्राप्तिकर विभागानं आज तामिळनाडूचे मुख्य सचिव पी राममोहन राव यांच्यासह त्यांच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या मालमत्तांवर छापे घातले. यामध्ये राव यांच्या मुलासह इतर काही नातेवाईकांचाही समावेश आहे. यावेळी 2000च्या नोटांमध्ये 34 कोटी रुपये धरून 134 कोटीपेक्षा जास्त रक्कम जप्त करण्यात आली. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात हे छापे टाकण्यात आले आहेत. प्राप्तिकर विभागाच्या 100हून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. सीबीआय आणि सक्तवसुली संचालनालयामार्फत संयुक्तपणे या प्रकरणाचा तपासही सुरू आहे. शेखर रेड्डी आणि त्यांच्या निकटवर्तीयांच्या 10हून अधिक ठिकाणांवर घातलेल्या छाप्यानंतर रेड्डी यांनाही अटक करण्यात आली आहे. रेड्डी हे तामिळनाडूच्या मुख्य सचिवांचे सगळ्यात जवळचे सहकारी आहेत असं समजतं. ओदिशामध्ये चांदीपूरच्या एकात्मिक क्षेपणास्त्र चाचणी केंद्रात आज अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या निर्भया क्रूज क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी झाली. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं तयार केलेलं हे स्वदेशी बनावटीचं क्षेपणास्त्र 700 किलोमीटरपेक्षाही जास्त अंतरावरच्या लक्ष्याचा भेद करू शकतं. तसंच रडारद्वारे क्षेपणास्त्र सहज टिपलं जाऊ नये यासाठी त्यात विशेष तंत्रज्ञानही वापरण्यात आलं आहे. तस्कर आणि दहशतवादी यांच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेली अभद्र युती अतिशय चिंताजनक असल्याचं भारतानं म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताचे उपप्रतिनिधी तन्मय लाल यांनी याविषयी चिंता व्यक्त करताना दहशतवाद्यांना आर्थिक मदत करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली. मानवी तस्करीच्या गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षा असावी अशी मागणीही भारतानं केली आहे. अनेक देशांमध्ये होत असलेल्या यादवी युद्धादरम्यान महिला आणि बालकांचं शोषण होत असतं. इस्लामिक स्टेट आणि बोको हराम यासारख्या संघटनांकडून मानवी तस्करी आणि शोषणाच्या घटना सातत्यानं घडत आहेत. अशा घटनांना पायबंद बसावा तसंच पीडितांना संरक्षण मिळावं यासाठी भारतानं एका व्यापक कायद्याचा मसुदा तयार केला आहे असंही लाल यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप बिनबुडाचे आणि निरर्थक असल्याचं केंद्रीय विधिमंत्री रविशंकर प्रसाद यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. देशभरातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पराभूत होत असल्यानं आलेल्या निराशेतून गांधी यांनी आरोप केले आहेत. राहुल गांधी स्वतः नॅशनल हेराल्ड प्रकरणी जामिनावर बाहेर आहेत, तसंच अगुस्ता वेस्टलँड प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांवर आरोप होत आहेत. यापासून लक्ष विचलित करण्यासाठी ते असे बेछूट आरोप करत असल्याचं रविशंकर प्रसाद आज म्हणाले.
जब बार बार परिवार तक बात पहुंची है ऑगस्टा वेस्टलैंड में, तो ध्यान बटाने के लिए राहुल गांधी ने ये बेबुनियाद स्टेटमेंट दिया है. ये राहुल गांधी खुद क्या है?
5,000 करोड़ के नेशनल हेराल्ड के सीरियस चीटिंग और फ्रॉड के केस में बेल पर है. तो राहुल गांधी जो इतने बड़े व्यापक घोटाले में फ्रॉड और चीटिंग में बेल पर हैं, वो भारत के पाक साफ ईमानदार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की सरकार पर झूठे आरोप लगा रहे हैं.
गुजरातच्या मेहसाणा इथं झालेल्या सभेत राहुल गांधी यांनी मोदींवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सहारा आणि बिर्ला समूहाकडून 9 वेळा पैसे घेतल्याचा आरोप त्यांनी केला. या सगळ्या व्यवहारांची कागदपत्र प्राप्तिकर विभागाकडे असून या व्यवहारांची निष्पक्ष चौकशी केली जावी अशी मागणी गांधी यांनी केली आहे. बिर्ला समूहाकडून मोदी यांना 12 कोटी रुपये मिळाल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला होता. नंदुरबार जिल्ह्यात सारंगखेडा इथं अश्वप्रदर्शन आणि अश्वविक्री तसंच यात्रेची 400 वर्षांची परंपरा आहे. या सोहळ्याला पाठबळ देऊन जगाच्या पर्यटन नकाशावर आणू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलं. सारंगखेडा इथल्या चेतक महोत्सवात ते आज बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उत्तर महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. राजस्थानमधला पुष्कर आणि गुजरातच्या कच्छ महोत्सवाप्रमाणे सारंगखेड्याचा चेतक महोत्सव जागतिक दर्जाचा करण्यासाठी प्रयत्न करू तसंच अत्याधुनिक अश्वसंग्रहालय आणि संशोधन केंद्रासाठी मदत करू असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. हिंदुस्थान अँटीबायोटिक लिमिटेडची थकबाकी वसूल करण्यासाठी त्यांची पुण्याजवळच्या पिंपरी इथली जमीन विकण्याची परवानगी केंद्रीय मंत्रिमंडळानं दिली आहे. या आस्थापनेला 821 कोटी 17 लाख रुपये थकबाकी द्यायची आहे. त्यासाठी 87 एकर निरुपयोगी जमीन विकण्याची परवानगी कंपनीनं मागितली होती. या रकमेतूनच कर्मचाऱ्यांचं थकीत वेतनही देता येईल असं कंपनीनं म्हटलं आहे. चिक्की खरेदीत कथित भ्रष्टाचार प्रकरणी महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांना ACB अर्थात भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं क्लीन चिट दिली आहे. याशिवाय चिक्की खरेदी प्रकरणातील ई निविदा आणि मुंडे यांच्या विरोधातील भ्रष्टाचाराची सर्व प्रकरणं भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागानं बंद केली असून <clears throat> तसा अहवाल राज्याच्या गृह विभागालाही सादर करण्यात आला आहे. अंगणवाडी शाळेतील मुलांसाठी चिक्की खरेदी करताना मुंडे यांनी नियमांचं उल्लंघन करत एका दिवसात 24 कोटी रुपयांची कंत्राट दिल्याचा आरोप होता. त्यावर एका दिवसात किती कंत्राटं द्यायची याबाबत कोणताही नियम नसल्यामुळे तो निर्णय घेण्याचा मंत्र्यांचा अधिकार आहे असंही ACBनं म्हटलं आहे. याशिवाय खरेदी करताना चिक्कीचा दर्जा पाहिला नसल्याच्या आरोपावरून खात्याने दोषी असलेल्यांच्या विरोधात आधीच कारवाई सुरू केली आहे असंही ACBनं आपल्या अहवालात स्पष्ट केलं आहे. दरम्यान महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांना चिक्की घोटाळा प्रकरणी भ्रष्टाचार विरोधी पथकाने दिलेली क्लीन चिट हे मुख्यमंत्री भ्रष्टाचारांच्या पाठीशी घालत असल्याचं उदाहरण आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते.
या प्रकरणी एसीबीनं कुठलीही चौकशी केलेली नसल्याचं स्पष्ट दिसून येतं, असा आरोपही त्यांनी केला. राज्यातल्या 22 मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. विरोधक या नात्यानं आम्ही या प्रकरणांचा पाठपुरावा करून भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवू, असंही मलिक म्हणाले. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच शिवस्मारकाच्या भूमिपूजनाचा घाट सरकारनं घातला, अशी टीकाही मलिक यांनी यावेळी केली. गोंदिया इथल्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या बिंदल थाटबाट या हॉटेलला पहाटे 4च्या सुमारास लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. मात्र या आगीत 7 जणांचा होरपळून मृत्यू झाला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीत फसलेल्या 11 जणांची सुखरूप सुटका करण्यात अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना यश आलं आहे. या आगीत 6 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एका जखमीचा रुग्णालयात मृत्यू झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक दिलीप पाटील भुजबळ यांनी दिली आहे. नाशिक बाजार समितीच्या 57 लाख रुपयांच्या बेहिशेबी रकमेप्रकरणी नाशिकचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी खासदार देवीदास पिंगळे यांना अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज पिंगळे यांना चौकशीसाठी कार्यालयात बोलावलं होतं. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. गेल्या महिन्यापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधात्मक खात्याने एका मोटारीतून 57 लाख रुपये जप्त केले होते. नाशिकच्या जिल्हा बँकेच्या शाखेतून बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांकडून समाधानकारक खुलासा झाला नाही, उलट पिंगळे यांच्या दिशेने संशय वाढत गेला. त्यामुळे अखेरीस आज ही कारवाई करण्यात आली. कृषीमाल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचावा यासाठी उस्मानाबाद इथं आत्मा आणि जिल्हा कृषी विभागानं आज खरेदीदार विक्रेता संमेलन आयोजित केलं होतं. जिल्ह्यात कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन संस्था अर्थात आत्माच्या माध्यमातून सर्वात अधिक शेतकरी गट आणि शेतकरी कंपन्या स्थापन झाल्या आहेत. कृषीमालाला बाजारपेठ मिळावी, खरेदीदार मिळावा, खरेदीदार आणि विक्रेते एकत्र यावेत, विक्रेत्यांना चांगला दर मिळावा, तसंच खरेदीदाराला माफक दरात खरेदी करता यावी, खरेदी आणि विक्रीमधील दलालांची साखळी दूर करून जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना व्हावा या उद्देशानं या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. साहित्य क्षेत्रात मानाच्या समजल्या जाणाऱ्या साहित्य अकादमी पुरस्कारांची आज घोषणा झाली. मराठी भाषेला उत्तम कथासंग्रहाचा पुरस्कार लेखक आसाराम लोमटे यांच्या आलोक या कथासंग्रहाला मिळाला आहे. त्याशिवाय 8 भाषातल्या कविता संग्रहाला तसंच 5 कादंबरीकारांना पुरस्कार घोषित झाले आहेत. येत्या 22 फेब्रुवारीला या पुरस्कारांचं वितरण होईल. 1 लाख रुपये स्मृतिचिन्ह आणि शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मराठी भाषेतल्या साहित्यासाठी डॉ. गंगाधर पानतावणे, डॉ. मनोहर जाधव, डॉ. चंद्रकांत पाटील यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. पुरस्कार विजेते लेखक आसाराम लोमटे यांनी पुरस्काराबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आपण जे काही गांभीर्यानं लिहितो त्या लेखनाची जर अशा पद्धतीने नोंद घेतली जात असेल तर ही कुठल्याही लेखकासाठी समाधानाचीच गोष्ट असते. खरं तर या निमित्तानं आपण जे जगणं लिहितो त्या जगण्याचा किंवा त्या जाणीवेचा हा सन्मान असतो.
जनकवी पी सावळाराम पुरस्कारासाठी अभिनेते भालचंद्र कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. ठाण्याचे महापौर संजय मोरे यांनी आज ही घोषणा केली. ठाणे महानगरपालिका आणि सावळाराम कला समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार देण्यात येतो. मानपत्र आणि 25,000 रुपये असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या रविवारी 25 डिसेंबरला ठाण्यात एका सोहळ्यात कुलकर्णी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या सोहळ्यात चित्रपट अभिनेत्री माया जाधव यांनाही गंगा जमुना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. औरंगाबाद इथल्या जायंट्स प्राईड या संस्थेतर्फे काल ज्ञान 2016 या एकदिवसीय विज्ञान प्रदर्शन आणि स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात औरंगाबादमधल्या 40 शाळांतल्या 5वी ते 10वी वर्गातल्या 200 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. या विद्यार्थ्यांनी 75 प्रयोगातून विज्ञानाचे विविध आविष्कार सादर करत आपली कल्पकता दाखवली. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, स्मार्ट सिटी, रोबोटिक्स तंत्रज्ञान, शेती उपकरणं, प्रदूषणाला आळा घालणाऱ्या उपकरणांचे प्रयोग विद्यार्थ्यांनी केले. हे प्रयोग पाहण्यासाठी हजारो विद्यार्थ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली. प्रदर्शनाचे परीक्षक म्हणून शास्त्रज्ञ जयवंत इंगळे आणि रोबोटिक्स तज्ज्ञ अखिलेश दंडोरिया यांनी काम पाहिलं. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
नाताळनिमित्त Rotary Club of Pune Central आणि Inner Wheel Club of Pune यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या पार्टीमध्ये 250 विशेष मुलांनी आनंद लुटला. अंध, कॅन्सरग्रस्त आणि मुकबधीर मुलांसाठी गेली 12 वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत आहे, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ पुणे सेंट्रलचे अध्यक्ष संजीव कुमार यांनी दिली. जादूचे प्रयोग, संगीत खुर्ची, नृत्यप्रकार, टॅटू यामध्ये दंग झालेल्या सहभागी मुलांनी सांताक्लॉजसोबत गाणी आणि खाऊचाही आस्वाद घेतला.
भारतीय अंध क्रिकेट संघाला प्रोत्साहन देण्यासाठी इंडसइंड बँकेनं आज अंध क्रिकेटवीरांसाठी जागतिक विजेतेपद कार्यक्रमाचा प्रारंभ केला. इंडसइंड बँक आणि Cricket Association for the Blind in India यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. अंध क्रिकेटपटूंच्या 26 जणांच्या संघाला पाठबळ देण्यात येईल. येत्या जानेवारीत होणाऱ्या T20 अंध क्रिकेट विश्वचषक सामन्यांबरोबर वर्षभर निरनिराळ्या स्पर्धाही घेण्यात येणार आहेत. यासाठी खेळाडूंना प्रशिक्षण, पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासोबतच त्यांच्यासाठी शिबिरही आयोजित केली जाणार आहेत. ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागानं आज घोडबंदर रोडच्या एका हॉटेलमध्ये छापा घालून 2 जणांकडून युरेनियम सदृश पदार्थ जप्त केले. या पदार्थाची तपासणी केल्यावर त्यात युरेनियम धातूचं सुमारे 80% प्रमाण असल्याचं आढळलं. साधारण 8 किलो 861 ग्रॅम वजनाचं हे युरेनियम असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र डोईफोडे यांनी सांगितलं. बाजारभावानुसार या युरेनियमची अंदाजे किंमत 26 कोटी रुपये असल्याचं समजतंय. हवामान. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भाच्या काही भागात सरासरीच्या तुलनेत तापमानात घट झाली, तर उर्वरित भागात तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमानाची नोंद गोंदिया इथं 7.8 अंश सेल्सिअस इतकी झाली. नागपूरमध्ये सध्या चांगली थंडी पडायला सुरुवात झाली असून पारा 10 अंश सेल्सिअसच्या खाली आला आहे. येत्या 2-3 दिवसात नागपूरसह विदर्भातल्या काही जिल्ह्यात तापमान 10 अंश सेल्सिअसच्या खाली राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. येत्या 24 तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 16, नागपूर 32 9, पुणे 31 10, औरंगाबाद 30 10, नाशिक 31 10, कोल्हापूर 30 15, रत्नागिरी 35 20, सोलापूर 32 11 आणि अमरावती कमाल 29 तर किमान 9. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वेतन प्रदान अधिनियमासाठी अध्यादेश काढायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 10 पेक्षा जास्त कर्मचारी असणाऱ्या संस्थांना करावं लागणार रोखविरहित वेतन प्रदान. केवायसी निकष पूर्ण करणारे बँक ग्राहक आता जुन्या चलनात 5,000 पेक्षा जास्त रक्कम भरू शकतील, रिझर्व्ह बँक. तामिळनाडूच्या मुख्य सचिवांच्या मालमत्तेवर छापा, निकटवर्तीय शेखर रेड्डी यांना अटक, 134 कोटी रुपये जप्त. अण्वस्त्र वाहून नेणाऱ्या देशी बनावटीच्या निर्भय क्षेपणास्त्राची ओदिशामध्ये यशस्वी चाचणी.
राहुल गांधी यांनी पंतप्रधानांवर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप बिनबुडाचे, ऑगस्टा वेस्टलँडवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न, रविशंकर प्रसाद. चिक्की खरेदीत कथित भ्रष्टाचार प्रकरणी पंकजा मुंडे यांना क्लीन चिट, सरकार भ्रष्टाचारांना पाठीशी घालत असल्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा आरोप. गोंदिया बाजारपेठेतल्या हॉटेलला आज पहाटे लागलेल्या आगीत 7 जणांचा मृत्यू. आणि लेखक आसाराम लोमटे यांना यावर्षीचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. निवडणुकीदरम्यान बेहिशेबी पैसा, गुप्त पक्षनिधी याला पायबंद घालण्याच्या उद्देशानं निवडणूक आयोगानं केंद्र सरकारकडे काही शिफारशी केल्या आहेत. या अनुषंगानं लोकप्रतिनिधी कायदा आणि निवडणूक सुधारणा याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार संजय वनमाने यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.